क्रांती मित्र मंडळ लासलगाव यांच्या सामाजिक दायित्वातून आयोजित श्री गणेशा आरोग्याचा लासलगाव ग्रामीण रुग्णालयाद्वारा आयोजित अभियान 2025 सर्वरोग निदान शिबिर आज गुरुवार रोजी पार पडलं. 50 नागरिकांनी तपासणी करून आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. यावेळी उपस्थित वैद्यकीय अधीक्षक doctor Balkrishna Ahire, doctor Jejurkar sir, doctor Vaditke Nana, NO Bhalerao sister, Mangesh Kunwar, Prashant DK Shinde Matha, Sunil Ugale या सर्वांनी तपासणीसाठी सहकार्य केलंय.
कोणाचा काढला बरं.
नमस्कार. यावर्षी आपल्या क्रांती मित्र मंडळाचे 30वे वर्ष आहे. आपण त्यानिमित्ताने पहिल्या दिवशी गोदा आरती जी नाशिकच्या गंगा घाटावरती होते ती ठेवलेली होती. त्यानंतर आपण स्वच्छता अभियान, सांस्कृतिक कार्यक्रम घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण लहान मुलांची पर्यावरणपूरक विषय यावरती चित्रकला स्पर्धा घेतलेली आहे. त्यानंतर आपण गल्लीमधील स्वच्छता अभियान व वृक्षारोपण घेतलेलं होतं. त्यानंतर उद्या आपण गल्लीमध्ये रामायण व भगवद्गीता यावरील प्रश्नमंजुषा ठेवलेली आहे. ती सर्व वयोगटातील लोकांसाठी ठेवलेली आहे. आणि आपण कालच महाआरती ठेवलेली होती. त्यामध्ये 101 जोडप्यांचा समावेश केलेला होता. 101 जोडप्यांनी मिळून आपण आरती ठेवलेली होती. आणि 2 दिवस अगोदर आपण भक्तिगीत आणि भजनाचा कार्यक्रम ठेवलेला होता. तोही उत्साहात पार पडलेला आहे.
आज काय कार्यक्रम?
हां, आज आपण आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे गल्लीतील वयोवृद्ध लोकांसाठी. त्यामध्ये आपण रक्त चेक करणार आहे लोकांचे, शुगर वगैरे पण चेक करून होणार आहे.